नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, आपण जर बेघर असाल किंवा कुडाच्या घरामध्ये आपण राहत असाल, आपल्याकडे जर राहण्यासाठी पक्के घर नसेल तर घरकुल योजनेचा दोन हजार पंचवीस मध्ये लाभ घेण्यासाठी आपल्याला ही सुवर्ण संधी आहे. आपल्याला फक्त अर्ज करण्यासाठी नऊ दिवस शिल्लक आहेत. तर या संदर्भातील ही महत्त्वाची माहिती, महत्त्वाची अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्र हो, व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, आपण जर बेघर असाल, कुडामातीच्या घरांमध्ये अजूनपर्यंत राहत असाल, आपल्याकडे अजूनपर्यंत राहण्यासाठी पक्के घर नसेल तर शासनाच्या घरकुल योजनेचा लाभ तुम्ही घेऊ शकता. यासाठी मित्र हो, सर्वे जो आहे तो सुरू झालेला आहे, म्हणजेच अर्ज आपल्याला करता येणार आहे. अर्ज करण्यासाठी मित्र हो, आपण आपल्या मोबाईल वरून देखील अर्ज करू शकणार आहात. मोबाईलमध्ये आपल्याला एक ॲप डाउनलोड करायचा आहे आणि ॲप डाउनलोड केल्यानंतर त्यामध्ये आपण आपल्या कुटुंबातील एका व्यक्तीचा सर्वे जो आहे तो पूर्ण करू शकता, म्हणजेच घरकुल योजनेचा फॉर्म जो आहे तो भरू शकता. मित्र हो, तुम्हाला जर घरकुल योजनेचा फॉर्म आपल्या स्वतःच्या मोबाईलवरून भरता येत नसेल तर तुम्ही जवळच्या कुठल्याही व्यक्तीकडून, ज्यांना मोबाईल ॲप्लिकेशनच्या माध्यमातून फॉर्म भरता येईल, ज्या माणसाला ते समजत असेल त्यांच्याकडून तुम्ही तो फॉर्म भरून घेऊ शकता किंवा आपल्या जवळच्या सी एस सी सेंटर धारक जे कोणी आहेत सी एस सी सेंटरवरती जाऊन देखील तुम्ही घरकुल योजनेचा लाभ घेण्यासाठी फॉर्म जो आहे तो ऑनलाईन भरू शकता. मित्र हो, यासाठीची आता शेवटची मुदत जी आहे ती तीस एप्रिल दोन हजार पंचवीस देण्यात आलेली आहे. त्यामुळे आपल्याकडे फक्त नऊ दिवस शिल्लक आहेत. तुम्हाला जर घरकुल योजनेचा लाभ घ्यायचा असेल, तुम्हाला जर शासनातर्फे घरकुलचं अनुदान मिळवायचं असेल तर या नऊ दिवसाच्या आतमध्ये म्हणजे तीस एप्रिल दोन हजार पंचवीसच्या आत तुम्हाला अर्ज जो आहे तो करायचा आहे. आता तुमच्या जवळ जर सी एस सी सेंटर किंवा तुम्हाला स्वतःला तुमच्या मोबाईलवरून सर्वे कंप्लीट करता येत नसेल, ऑनलाईन अर्ज करता येत नसेल तर तुम्ही तुमच्या गावच्या ग्रामसेवकांकडे किंवा जे कोणी कॉम्प्युटर ऑपरेटर असतील, सरपंच असतील त्यांच्याशी संपर्क करून लवकरात लवकर तुमचा सर्वे म्हणजेच ऑनलाईन फॉर्म जो आहे तो भरून द्या, म्हणजे तुम्हाला देखील घरकुल योजनेचा लाभ मिळेल. घरकुल योजनेच्या अनुदानामध्ये देखील शासनाने पन्नास हजार रुपयांची वाढ केलेली आहे. त्यामुळे आता जवळपास आपल्याला दोन लाख दहा हजार रुपयांपर्यंत अनुदान जे आहे ते शासनाकडून दिलं जाणार आहे. या अनुदानाचा, घरकुल योजनेचा लाभ घ्यायचा असेल, आपल्याला जर आपलं पक्कं घर हवं असेल तर लवकरात लवकर घरकुल योजनेचा फॉर्म भरा आणि घरकुलचा लाभ घ्या. तीस एप्रिल दोन हजार पंचवीस ही आपल्यासाठी शेवटची मुदत देण्यात आलेली आहे. तर मित्र हो, आपल्यासाठी ही होती महत्त्वाची अशी माहिती, महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.